हॅलो मित्रांनो, मी सचिन तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आज चाललो आम्ही यवतमाळला. श्वेताची जी आजी आहे तिला भेटायला चाललो आहे आणि त्याचबरोबर तिकडे तिथे मावशी वगैरे सर्व रिलेटिव्स आहे, तर आम्ही जास्त इथे येत नाही. तर आज आम्ही तिकडेच चाललो आहे, त्यांच्या पूर्ण रिलेटिव्स मावशी वगैरे आहेत तिथे चाललो आहे त्यांना भेटायला. तर आजचा व्लॉग जो आहे हा kind of travel vlog type असेल आणि हा म्हणजे श्वेताच्या भावाची कार आहे, म्हणजे रोहितची जी कार आहे त्यानेच चाललो आहे आम्ही. साधारण नागपूरवरून दीडशे हां दीडशे एकशे साठ किलोमीटर आहे.
एकशे साठ किलोमीटर पप्पांना
तर बघू आता हा व्लॉग आपला तोच असेल, Nagpur to Yavatmal. डायरेक्ट भेटू गाडीत.
गाडीमध्ये.
काय अविराची तयारी झाली, सर्व बॉटल वगैरे घेऊन रेडी आहे. हां हा चल चल आलो. अविराला चिडवतोय मामा, आम्ही घेऊन नाही जात तुला, तर कशी रडते.
तुमची घड्याळ कुठे?
सर्व तयारी झाली, बस या गाडीमध्ये जाते. अविरा इकडे जा ना, जा, आम्ही जातो, बाय बाय. हा
बाय पापी फ्लँकीस. कुठे चालली? हो कुठे? आजीकडे, आईकडे, आजीकडे.
झोप आता.
हा मम्मा, अरे मम्माची आपण
चला तर मित्रांनो, जस्ट निघालोय आपण. आता बघू, आता वाजले किती श्वेता?
अडीच.
अडीच वाजले ना, अडीच वाजता निघालोय. आता बघू आता तिथे यवतमाळला पोचायला किती वेळ लागतोय. ॲक्च्युली यवतमाळमधून पण आतमध्ये आहे वाटतं. माझ्या मते संध्याकाळी सहा सात तर वाजतील, कारण की आपण थांबत वगैरे जाणार, हळूहळू स्टॉप घेत घेत जाणार. फ्युलअप पण करायची गाडी, थोडा पेट्रोल वगैरे पण भरू आणि थोडा ब्रेक वगैरे घेत जाणार, कारण की अविरा पण आहे आपल्यासोबत, तो डायरेक्ट नॉनस्टॉप जायला पॉसिबल नाही होणार आहे. जस्ट पेट्रोल वगैरे टाकलं आहे,
झोपू मम्माला
ट्रिप पण आपण झिरो केली आहे, झिरो पॉईंट नाईन जस्ट टाकला. आता
पकडते.
निघालो, आता बघू आपलं एव्हरेज वगैरे किती आहे गाडीचं, एव्हरेज पण समजेल.
पप्पा मम्माला आविरा निर्णय करून देता.
आणि मध्ये आपल्याला फास्टॅग पण नवीन हे करायचं आहे रजिस्ट्रेशन. तर बघू आता त्या टोलच्या अगोदर भेटलं तर ठीक आहे, नाही तर बोलतात काय फाईन वगैरे आहे,
म्हणजे डबल
डबल टॅक्स भरावा लागेल असं. मित्रांनो हा संत्रा दिसतोय, हा संत्र्याचा स्टॅच्यू आहे ना, हा पूर्ण भारताचा म्हणजे सेंटर पॉईंट आहे इथे.
इथनं किलोमीटर काउंट केले जातात.
या साईडला एक किलोमीटर आहे ना, इथून काउंट केले जातात असं बोलतात. हा बघा या साईडला
संत्रा ऑरेंज सिटी आहे म्हणून याला याला झिरो माईल असं बोलतात.
हे मेट्रो प्लाझाच्या इथेच आहे जस्ट.
मिळतात लक्झरी लक्झरी
हा जो सिग्नल आहे ना, या सिग्नलवरून तुम्हाला नाही यवतमाळ आणि कुठे अमरावती वगैरे ना,
सगळीकडे जायला इथनं लक्झरी मिळेल.
हा इथून तुम्हाला म्हणजे स्टेशन टाईप आहे असं, खूप लांब लांब जाणाऱ्या गाड्या तुम्हाला इथून भेटून जातील.
अर्धा
हा जो सिग्नल आहे ना, रहाटे कॉलनी ना,
लक्झरी रहाटे कॉलनी. आधी हे खूप असंच होतं नॉर्मल, आता खूप छान व्यवस्थित बांधलेलं आहे. इथे मेट्रो स्टेशन वगैरे सगळं.
म्हणजे मेन रोडलाच आहे, असे मेट्रो स्टेशन आहे, मेन रोडलाच आहे.
आणि इथनंच पुढे जाऊ तर आपल्याला एअरपोर्ट पण दिसणार. नागपूर एअर याच याच बाजूला नागपूर एअर
एअरपोर्ट पण याच रोडला येईल. बघू आता एअरपोर्ट आला की दाखवेन मी तुम्हाला. हा तुम्हाला नागपूर सेंट्रल जेल आहे ना, हा नागपूर सेंट्रल जेल आहे. हा हा पूर्ण आतमधला जो एरिया आहे ना पुरा हा जेल आहे.
खूप मोठं आहे,
ते गेट्स आहेत खूप सारे.
चांगलं आहे, म्हणजे शॉर्टकटसाठी बेस्ट आहे. जास्त हा ट्रॅफिक पण नसतो इथे.
आता एअरपोर्ट येईल ना,
रेडिसन ब्लू हॉटेल आहे left side.
Radisson Blu
Radisson Blu. Okay.
या बाजूला मोठमोठे हॉटेल दिसेल राईट हँडला. लेफ्ट
हा बघा मित्रांनो, हा जो दिसतोय ना हा रेडिसन ब्ल्यू आहे, नागपूरमधला सर्वात मोठा सर्वात मोठा हॉटेल आहे आपला हा.
सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा क्रिकेटर, सेलिब्रिटी सगळे इथे स्टे करतात.
हां, तो पण या मेन रोडलाच पडतो जिथून आपण चाललो आहे यवतमाळला.
हां,
अविरा पण आता मम्मीकडे होती, कंटाळी कंटाळी आणि आता पुढे आली आहे माझ्याकडे.
झोपेला आली. <laughs> अविरा
माझ्यामध्ये झोपेल ती, आता झोपेला आली आहे. ए सीची थंड थंड हवा लागते ना आता.
नाटक करते बघ आता, बोलल्यावर लगेच हिने डोळे बंद केले.
आता मी बोललो ना झोपेला आले म्हणून डोळे बंद केले लगेच. काय का असते काय
<laughs> नाटक करते ही. एक नंबरची नौटंकी आहे आमची अविरा. छान मस्त
भावाच्या गाडीतून या एकदम एन्जॉय करत चालली.
फिरायला. यावर्षी रोहितने गाडी घेतल्यामुळे आम्हाला भरपूर फिरायला मिळतंय आणि छान एन्जॉय करतो आम्ही. आणि कुठे म्हणजे मेन म्हणजे कुठे पण जायला कम्फर्टेबल होतं अविरा असल्यामुळे. नाहीतर कायम आम्ही बाईकने फिरायचो किंवा घरी असायचो. आणि यावेळेला सचिन आलेत आमच्याबरोबर, त्यामुळे जास्त जास्त मजा येते. एअरपोर्ट इथनं एअरपोर्टसाठी जातो सरळ एअरपोर्टला आतमध्ये.
म्हणजे इथून राईट साईडला गेले ना की सरळ सरळ एअरपोर्ट आहे.
आणि याच्या ऑपोजिटला प्राईड हॉटेल आहे. इथे पण माझे बाबा काम करायचे, इथे पण काम केलं बाबा. हा सरळ रस्ता जो आहे बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ त्याला जातो. हा पूर्ण एअरपोर्ट आहे.
एअरपोर्ट मेट्रो स्टेशन आहे ना.
हा
एक्सपायर झालेला हल्दीराम घेतलं त्याला.
हल्दीरामने घेतलेला काय?
मित्रांनो, पोहोचलो आहे आपण हळदगावला. हळदगावच्या इथे जो टोल आहे ना तिथे पोहोचलो आहे. तर हे रोहितच्या गाडीचं जे आहे ना ते आपलं काय फास्टॅगचं जे कार्ड असतं ना ते बनवलं नाही. ते बघा टोलवरतीच आहे. तर आता हा जिथे पी you सीवाला आहे ना तर याच्याकडे बनत आहे बोलतात, टाईम लागेल. तर बघू आता किती वेळ लागतो. तोपर्यंत हे दोघी तर गाडीतच आहेत.
बाबांनी पण खाल्ली.
प्रोसेस तर चालू आहे. अविरा कंटाळली म्हणून गाडीच्या बाहेर आली.
अविरा काय करतेस?
गाडी तिकडे ओपन ठेवली उभी. फास्टॅगचं काम आपलं झालेलं आहे.
एनसीपी जायचं आहे,
फास्टॅग लागत आहे.
एनपीसी कुठे जायचंय? जायचंय आपल्याला, चला गाडीत बसा.
नवीन फास्टॅग लागला आहे जस्ट. बघू आता अजून काय प्रोसेस आहे, ते झालं की निघू. जस्ट टोल प्लाझा आपण क्रॉस केला आहे. फास्टॅग लावला आहे. टोल पण आपलं सक्सेसफुल झालं आहे. टोल एकशे पाच रुपये टोलला आहे, तो कापला आहे त्या लोकांनी. मेसेज वगैरे सर्व आला आहे. का आला वीरा? मम्माकडे जायचं आहे. साईडने हायवे गेलाय ना, हे वर्धा सिटी आम्ही क्रॉस करून चाललोय आता. हे लेफ्ट साईडला जे ना वर्धा सिटी आहे. थोडा खाली उतरलो बॉडी स्ट्रेचिंगसाठी, खूप एकदम आकडल्यासारखं वाटत होतं. थोडं स्ट्रेचिंग वगैरे झाली आहे. मेन हायवेलाच आहे आम्ही. हे बघा, हे माझ्या पाठी दिसतंय ना, हे सर्व वांग्याची शेती आहे. या साईडला वांगी आणि डाळ वगैरे या साईडची, म्हणजे या साईडला हीच सर्व शेती वगैरे जास्त होती. पाठी बघताय ना, हे थांबा तुम्हाला दाखवतो मी ना, हे सर्व वांग्याची शेती लावलेली. हे झाडं अजून मोठी होणार. हे बघा मेन हायवे आहे ना, हा मेन हायवे आहे, याच्या बाजूलाच आहे ही सर्व मोठी अशी शेती. थोडा ब्रेकसाठी थांबलेलो, गाडीमध्ये बसून बसून पण कंटाळा येतो.
आमच्या पप्पांचं गाव आलंय, पप्पांचं.
हे बघा मित्रांनो, बैलगाडी म्हणजेच तुम्ही समजू शकता. आता पोचलोय आम्ही नायगावमध्ये पोचलोय, श्वेताच्या गावी, श्वेताच्या पप्पांच्या गावी.
हे बघा आमचं घर इकडे आहे.
हे पूर्ण असं गाव आहे, वाटणार नाही तुम्हाला गाव आहे, एकदम फुल डेव्हलप आहे. पोचलो आता. श्वेता गेली आहे काहीतरी आजीसाठी तिच्या मिठाई वगैरे आणायला गेली, फरसाण वगैरे तिच्या आज आजीला आवडतं, त्यासाठी गेले ते रोहित आणि श्वेता गेली. आणि ते बघा अविरा जस्ट झोपून उठली आहे. अविरा हाय कर. श्वेताच्या गावामध्ये ना हे बघा असे हे माकड वगैरे ना खूप बघायला भेटतात. धावतोय बघा. बघितलं अविरा? हा मजा आली. कसं धावत होता? घेऊया त्याला आपण. इकडे दुकानाच्या पत्र्यावरती पण बसून आहेत, दोन आहेत तिथे.
बाबांचे भाऊ, त्यांची लेक, माझी आजी. ही माझी आजी आहे, ही माझी काकी काकी आहे. आणि हिच्या हिचा लेक आणि हे ही लेक आणि हे तिचा मुलगा, ही त्यांची मुलगी आहे.
हम्म. मित्रांनो जस्ट शेतामध्ये आलो आहे. श्वेताच्या कोणाच्या काकांचा मावशीचं श्वेताच्या मावशीचं शेत आहे ना, तिकडे आलो आहे.
मावशी, माझी मावशी.
खूप मस्त. कसले आहे, तुरेच आहे ना,
तुरी आणि या बाजूला तुरी आणि कापूसची शेती केलेली आहे आणि या बाजूला सोयाबीन. ह्याची सोयाबीनचं जे तेल असतं ना बनतं, त्या सोयाबीनची इथे शेती केलेली आहे.
पूर्ण तिथपर्यंत
तसं हे सगळं एक शेत मिळून सात एकरचं आहे. एवढ्या सगळ्या शेतामध्ये <coughs> हाफ याच्यात सोयाबीन आणि हाफ याच्यात कॉटन आणि तुरी अशी केलेली आहे त्यांनी.
पाण्यासाठी लावलं ना मध्ये मध्ये.
ते त्या बाजूला तिकडे ते हे दिसतीये तिथे विहीर आहे पाणी येण्यासाठी. झोपली होती गाडीमध्ये, कुठे आलेली?
बघा मित्रांनो, हे जे आहे ना, हे झाड आहे ना, हे रामफळचं झाड आहे.
आणि तुमची चप्पल कोणी घालून दिली? मामाने?
आणि या साईडला हे इथे मध्ये फणसाचं झाड आहे, इथे पण आंब्याचं झाड आहे.
मग वेडी आहे
त्या पुढे जे दोन झाड दिसत आहे ना, ते लिंबूची झाड आहेत. श्वेता, हे कापूस आहे ना, हे काय
तिथे पाय देव खाणं करतात.
बघा, हे जे ते त्या झाडापासून दिसतंय ना, या झाडापासून ते असं पूर्ण हे रोड आहे, मेन रोड त्या साईडला,
त्याला चप्पल कोणी घातली? कोणी घालून दिली? नाही, मामाने नाही.
पराठी आहे, पराठी.
तिथून तेवढा पूर्ण हे दिसतंय.
हे पराठी आहे.
पाऊस पण यायचा संकेत देतोय, एकदम आवाज येतोय, कडाडतंय. जस्ट हे लोकांनी केली आहे शेती. तूर पराठी म्हणजे
मराठी म्हणजे कापूस, कापूस.
पराठी म्हणजे कापूस.
कापूस.
तूर, तूर म्हणजे ती तुरी येते ना, तुरीची डाळ आपण ज्याने बनवतो, ही ही झाड आहेत त्याची तुरीची.
हम्म.
ही खूप मोठे होतात, एवढे उंच तरी होतात.
हम्म मग तुरीच्या शेंगा लागते.
मग तूर शेंगा लागतात त्याला, फुल येतात, शेंगा लागतात. आणि हे पण
तुला नेलते वाटते ना गेल्या वर्षी तुरी?
बागात दिला होता तुरा तुरी.
हो तुरी नेलं घराकडे नेलं, संयुगाला दिला, मम्मीकडे ठेवला, मी
तुरी नेलते नाही घरी? आता आणखीन.
पिकणार नाही ते.
हे डाळीच आहे ना,
हा तुरी, तुरी
तूर डाळचं झाड आहे.
ही खूप उंच होतात दोन्ही झाडं तेवढे.
अजून किती महिने लागतील ना काढायला?
दिवाळीकडे चार पाच महिने, चार महिने पकडा.
दिवाळी.
दिवाळीकडे तुरीच्या शेंगा येते.
हे काय, हे याच्यासाठी ना, काय
कुठे कुठे आहेस, कुठे अविरा?
रेस्ट घ्यायला.
काय बघतेस?
हा फोटो काढ म्हणतो.
हा का,
फोटो काढून दे. हा हा, पाऊस कधी पडला काय इमर्जन्सीसाठी ती खोली असते, तिथे सगळं औषधीचं सामान सगळं सगळं असतं.
म्हणजे रेस्ट काय,
काय का फोटो काढ.
जेवण बनवायला वगैरे इथे, म्हणजे रात्रीचं वगैरे थांबायचं झालं ना तर इथे पूर्ण सुविधा आहे. ते बेड वगैरे बनवून ठेवलं आहे. आणि अविरा बोलते माझा फोटो काढा. आणि तिकडे गाय पण आले ना, बैल वगैरे आलेत, तिला मज्जा येत असणार.
बाबा भीती वाटते. अविराचा व्हिडिओ ती एन्जॉय करत आहे.
घे दुरून घे ना हो.
बोला अविरा बघा लाड करायला चालली आहे तिथे
थांबतो थांबतो
<laughs>
बैलांचा.
घे घे गरीब आहे.
घाबरते हा पण ती.
पकड पकड
<laughs>
अविरा इथे बघ.
वीरा घाबरली ॲक्च्युली. मित्रांनो हे दिसत आहे ना, हे सर्व आहे ना सोयाबीनची झाड आहेत हे सर्व.
ही फुलं आहेत ना, फुलांना मग शेंगा येतात.
हां, हे सर्व सोयाबीन आहे इथे या साईड.
अशा छोट्या छोट्या अशा एवढ्या साईजच्या शेंगा असतात लहान साईज. त्याच्या आतमध्ये बी असतात गोल.
श्वेता पण शेती करते इकडे येऊन कधी कधी, आहे ना श्वेता? किती एकरची असेल श्वेता शेती?
सात एकर
जवळजवळ सात एकरची शेती आहे.
जवळजवळ ना, सात एकरच आहे.
सात एकरची शेती आहे ही बघा.
हे बघ, हे बघ कसे पळतात
याच्यामध्ये आपलं काय लावलं आहे, सोयाबीन, कापूस,
सोयाबीन आणि तुरी.
तुरी.
सोयाबीन जास्त लावले कोपरे
कोकणामध्ये आपल्या कसं छोटे छोटे असतात, म्हणजे कोपरे आपण बोलतो, मळ्या बोलतो, ते असे छोटे छोटे असतात, कारण की त्या साईडचं थोडं तिकडे भात शेतीच असते तिकडे.
मायांचे.
पाऊस येणार आहे जोरात, आवाज आला असेल तुम्हाला,
खाली बघा पळताय
वीज पडते.
इकडे.
आपल्या कोकणात कसं आहे, जमीन आहे पण ती थोडी खळखाड आहे, थोडी सेम आहे.
हे आणि हे पूर्ण ही पण ते त्यांची ही पण आहे
हे बघा या साईडला तर ना ही शेती आहे ना, ही पण त्यांचीच आहे, श्वेताच्या मावशीची आहे.
पर्यंत ही सगळी.
आणि परत ही पाटची आहे ना, ती पण आहे. आपल्या कोकणामध्ये मेस्ट मेनली कसं भात शेतीच वगैरे होते, कारण की आपली ती जमीन वगैरे आहे ना त्याच्यासाठी सुपीक आहे.
तिथपर्यंत तिथपर्यंत जागा आहे.
या साईडला कसं दोन तीन माझ्या मते घेत असतील, दोन तीन पिकं घेत असतील एकसाथ.
हा
बघा हे जे ब्लॅकवाला पाईप बघता ना तुम्ही, हा पाण्याचा लाईन आहे.
मावशी सेपरेट आहे विहीर आहे,
तिकडे त्या साईडला विहीर आहे, ती दाखवीन मी तुम्हाला.
बाकी त्यांची वेगळी.
ही याची लाईन आहे, म्हणजे पाण्याची लाईन आहे.
ही ह्यांची सेपरेट लाईन आहे.
ही पूर्ण लाईन अशी पूर्ण शेतामध्ये वगैरे जाते, पूर्ण म्हणजे झाडांना पाणी वगैरे या मेन विहिरीतून झाडांना पाणी भेटतं.
खड्डा
ते ना हे हे पाजर ओढून घेतो विहिरीत
हा
हा तो पाईप कुठून गेलाय तो?
तेव्हा ते तिथं पॉइंट आहे.
हा हा कुठला आहे मग?
कुठला?
कोणतं आहे? हे आहे ना, हे
हा विहिरीतला आहे.
हां
अंडरग्राऊंड आहे पाईपलाईन, ते डायरेक्ट त्या खोपडीपर्यंत खोपडीपर्यंत ते खोपडीपाशी एक कॉक लावला, इथून एक कॉक खोलला, तर हे नाल्यात सोडून राहिलो पाणी आता.
अच्छा, हां हां, म्हणजे त्या ड्रमाच्या इथपर्यंत.
हा या ड्रामापासून इकडं नाल्यात जर हो
तिकडलं पाणी
नाही, हे विहिरीत
नाही याच विहिरीचं अगर मग पाणी जर
हे we
विहीर खाली करावं लागते ना, पूर्ण भरते ना.
आपल्याला लागलं, आपल्या पराठीला पाणी द्यायचं असलं तर मग
हे बघा, हे जे अंडरग्राऊंड केलं आहे लाईन हे लोकांनी.
पाणी
म्हणूनच आम्ही नाल्यामध्ये पाणी सोडतो ना.
ते पाजर वल्ला पाहिजे बा म्हणून.
आणि बघा हे
हा
फुल विहीर भरली आहे, पावसाळा चालू आहे ना.
पाऊस आला की ह्याच्यापेक्षा जास्त विहीर भरते. बोलतात की हे सगळं पाणी शेतामध्ये जातं ह्यांच्या, म्हणून यांनी एक पाईप अंडरग्राऊंड टाकून ना, नाला आहे तिथे पाणी सोडलंय.
पकड होती शेतीमध्ये. शेती म्हणजे शेतीत जास्ती पाणी जर झालं तर विहिरीचं पाणी काढा लागते ना, बाहेर फेका लागते.
म्हणजे शेतातलं जे पाणी आहे ते विहीर असं खेचून घेतात बोलतात.
हम्म.
हे मोटर आमची इथून सुरू होते, आता लाईन नसेल
दाखवा तिकडे.
नाही, लाईन नाही.
हा बघा, हे स्विच आहे ना, हे सर्व मोटरचा स्विच आहे. मोठे मोठे पंप आहे, त्याचा स्विच आहे.
हिवाळ्यात तर तुरी पण निघते.
हो.
तुला पण
म्हणजे घरी जेव्हा गहू लागतो ते पण इकडे इकडेच पिकवतात.
नाही, त्या बाजूला तिकडे आले तिकडे.
सोयाबीन आहे ना.
हां हां. फक्त एवढ्या शेतासाठी आहे ना ही विहीर?
हो, हे इथून हे अलग मालकाची आहे.
अच्छा, ही वेगळी.
हे स्लिंग पूल पार्कवाल्याची आहे.
हां, त्या साईडची होती ती आपली.
ते आपली होती.
हां.
लिंबूची चाय प्यायची म्हणजे एवढे पाणी.
लिंबूची पानं चोरते शेता.
पानं.
लिंबूची पानं चोरते शेता.
आमच्याकडे डोंगरात एवढे पाणी आम्ही तोडून घेतो मी महिनाभराचे, तर चायमध्ये टाकतो, त्यांना आवडतं, टेस्ट मस्त लागतं.
बस ना, हे फुकटची भेटली तर काय.
मेरे बाप का झाड है. तुम्हारा क्या जा रहा है?
बघा मित्रांनो, मस्त लिंबूचं झाड आहे.
रोहित न.
दोन लिंबू निघाले आपले. बाय मामा. तो बघ गेला मामा, परत घरी गेला तो बघ. काय पाहिजे मामा तुला? मित्रांनो, जस्ट पोचलोय, जेवण वगैरे झालंय,
जस्ट कसं
दमायला झालंय. आता झोपायची तयारी. अविरा पण ऑलमोस्ट झोपायला आले. चला तर भेटू एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत
Good night, bye.
आवाजावरनं समजत असेल किती दमलो आहे मी. चला, बाय बाय.